नमस्कार मंडळी, उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. आज गुरुवार एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. उजनी धरणात येणारी जी आवक होती ती किती आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाला आहे, याचा फायदा उजनीला होत आहे. मागील बारा तासात उजनी धरणात अडीच टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा बहात्तर पूर्णांक त्रेचाळीस टी एम सी इतका आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा आठ पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. सध्या दौंडकडून येणारी जी आवक होती ती कमी झाली आहे. सध्या पंधरा हजार नऊशे शहाऐंशी क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळी तेवीस हजार पाचशे एक क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरण आज सकाळच्या अपडेटनुसार सोळा पूर्णांक अडोतीस टक्के भरलं आहे.